आशा गेली होती शांता काकूच्या घरा इकडे? हा, आली काय शांता काकूले भेटून? कुठं प्रीतीताई, जाणच नाही होत. जाईन जाईन म्हणतो ना जाणच नाही होत. हा, देवी बसली तेव्हापासून फुरसतच नाही ना मले. हा, सकाळीच उठा लागते. उठा, घरचे काम करा, हा स्वयंपाक बनवा, लवकर लवकर कामं झाले का इथं आरतीला या. हा, इथं 9 वाजता आरतीला या लागते आणि आरती झाली का अजून घरी जा. हा, ते जेवण खावण करा आणि डब्बा बांधून कामाला जा. कुठं टाइम भेटते जावाले? आणि तिकून अजून संध्याकाळी आलो नाही आलो तर घरचे काम करा, स्वयंपाक बनवा, आरतीला या. आणि कुठं टाइम भेटते जावाले? गेलीच नाही मी. हो, मी नाही गेली शांता काकूच्या भेटीले. जाईन जाईन म्हणतो पण जाणच नाही होत. जा लागन आज गे येऊ शांता काकूले भेटून. हो, जाऊ ना प्रीतीताई. आता कशी काय तब्येत आहे तर शांता काकूची काय माहित. टायफॉइडचा ताप आला होता तर लय झोपली झोपली शांता काकू. बरंच नाही वाटत म्हणे मले, उभं राहत तर चक्करच येते म्हणे, लुस्त लुस्त वाटते म्हणे, जेवण करायला मन नाही होत. आणि आता साथच चालू आहे ना टायफॉइडची, त्याच्यानं काही लक्ष नाही देऊन राहिल्या त्या. पहा म्हणते तुम्ही आता ह्या वर्षी तुम्हीच करा म्हणते. हो, नाही तर काय, शांता काकू येते देवीजवळ तर मजा येते. गरबा, डान्स, रांगोळी स्पर्धा काही ना काही चालूच राहते. पण ह्या वर्षी शांत शांतच वातावरण आहे नाही? हो ना, काही माहोलच नाही. फक्त आरती करायला येतो, घरी जातो न झोपून राहतो. नाही तर मस्त चालू राहते गरबा गिरबा. हो, ते तर आहे. तर चालन काय मग शांता काकूच्या घरी येऊ शांता काकूले भेटून. काकूले बरं वाटन का पाय बा भेटाले आल्या. नाही तर म्हणन मी बिमार पडली तर मला विचाराले नाही येत बा, भेटाले नाही येत, बोलाले नाही येत. चालतं काय, चाल मग उभं उभं चाललं जाऊ, भेटून घेऊ, बोलून घेऊ आणि मग घरी. बरं चला ना मग. आणि मित्रांनो, तुम्हाला पण नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला माफ करा, मी व्हिडिओ काही बनवू शकली नाही, मला बरं नव्हतं वाटत आणि म्हणजे मलाच ताप आला होता टायफॉइडचा. आजही मला बरं नाही वाटून राहिलं, पण चला म्हटलं आता 2 आठवडे झाले व्हिडिओ नाही बनवला आणि तुम्ही वाट पाहून राहिले माझ्या व्हिडिओची, त्याच्यानं म्हटलं आजपासून व्हिडिओ बनवण्याची सुरुवात करते. नाही जास्त मिनिटाचा व्हिडिओ बनवू शकणार, पण 10, 12 किंवा 15 मिनिटाचा व्हिडिओ तरी रोज बनवून टाका. आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला मनापासून प्रेम करता आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करता, तर असेच सपोर्ट करा माझ्या चॅनलला. लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर करायचे आपल्याला. आता आपण 1 लाखाच्या जवळपासच आहे, आता फक्त 1300 सबस्क्रायबर पाहिजेत, तर ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. चला ना मग प्रीतीताई. हो हो, चाल ना चाल. अम्माय बाई, शांता काकू, शांता काकूच होय ना का शांता काकूचा भूत होय?
मीच होय ना व, मीच होय ना. काऊन वळकून नाही राहिली काय?
ओळखलं गिळखलं तुम्हाला पाहिल्याबरोबर शांता काकू होय म्हणून, पण लय दिवसाबाद आल्या ना तुम्ही. हा, 15 दिवस झाले म्हटलं दर्शनच नाही दिलं बा तुम्ही, त्याच्यानं म्हटलं होय का नाही होय?
नाही व, मीच होय ना. आली आता तुमच्या भेटीले.
हा येऊ नाही काय?
चांगलं केलं ना काकू आल्या तर. आता मी तुमच्याच घरी येणार होतो, तुमच्याच गोष्टी चालू होत्या.
काही बी मले पाहून आता म्हणून राहिले. हा एवढ्या दिवसाची तर आली नाही माया घरी माया भेटीले न, आता म्हणून राहिली का तुमच्याच घरी येत होतो आम्ही. काही बी हा अशा काही लावतो का आता इच्छा इथं?
<laughs> नाही नाही काकू, खरंच सांगतो मी, खोटी नाही बोलून राहिली, आम्ही खरंच येत होतो. हा आता देवीच्या समोर उभा आहे म्हटलं आम्ही. हा दुर्गा देवीच्या समोर खोटं नाही बोलून राहिले मी, खरंच सांगतो. प्रीतीताईला विचारा. आता तुमच्याच गोष्टी चालू होत्या, म्हटलं शांता काकूची तब्येत कशी आहे, काय आहे बा, टायफॉइडचा ताप निघाला का नाही निघाला, तर या म्हटलं आता शांता काकूले भेटून.
हाव काय ठीक आहे बा, आता म्हणून राहिली तर खरंच असन.
या ना काकू इकडे.
अमाय शांताबाई तू इकडे आली काय? अन पाय मी घरी गेलते तुला आवाज द्याले.
हाव काय इकडे आली ना मी. तूच तर म्हणत होती शांताबाई घुमत फिरत राहत जाय चांगलं वाटन, घरच्या घरी अजून बिमार पडल्यासारखं वाटते. त्याच्यानं म्हटलं चाल गड्या जाऊन पा, आता 3-4 दिवस झाले देवी बसाले तर गेलीच नाही मी, तर आली मग इकडे आता घुमत फिरत.
आता कशी आहे मग काकू तुमची तब्येत, आता बरं वाटते तुम्हाला?
हो आज थोडंसं बरं वाटून राहिलं बापा मले, नाही तर ह्या 8-10 दिवसापासून झोपलीच झोपली तापानं बापा, चांगलंच नाही वाटे मले, गैल्या गैल्यासारखं अन कसंच कसं, भाकर नाही धकेनं काही नाही, हा चांगलंच नाही लागे.
हा काय मग आता बरं वाटून राहिलं?
हो आज थोडंसं चांगलं वाटून राहिलं मले, तर चाल बाई लक्ष्मी म्हटलं येऊ म्हटलं आपण देवीजवळून. हे माय मागं लागली होती चालणं आजी चालणं आजी, आणि बबिता काही येत नाही आता इकडे, आरतीला येते आणि पटकन चालली जाते. तर चाल आजी चाल आजी 2-3 दिवसापासून माया मागं लागली, तर चाल गळ्या म्हटलं इले घेऊन जातं.
नाही तर काय मग लेकराले मोठा हरीक येऊन बसते नाचते गमते चांगलं वाटते.
नाही तर काय, तेच सांगत होते मी शांताबाईले. शांताबाई म्हटलं घरी घरी नको राहत जाऊ, थोडीशी येत जाय बसत जाय, लोकांसंग बोलशील तर थोडंसं तुलेच चांगलं वाटन. त्याच्यानं म्हटलं चाल कर तयारी.
काय मग काकू ह्या वर्षी कार्यक्रम की नाही चांगला करायचा आहे काय? हा दुर्गा देवी जवळ काही स्पर्धा गिर्धा नाही घेत काय?
करू ना हो, करू ना आता, तुम्हाला तर गरबा वरबा खेळताच येते, ठेवून आता कार्यक्रम एका एका दिवशी. तुम्ही सांगा बा काय म्हणतात.
आम्ही तर तयारच आहे काकू, हा सगळ्याच जणी तयार आहे, फक्त तुमची कमी होती त्याच्यानं कार्यक्रम काही झाले नाही. आज आता तुम्ही आल्या तर आजपासून कार्यक्रम चालू करून देऊ एक एक. नाही तर काय मग आता हे 4-5 दिवस तर गेले, आता 4-5 दिवस राहिले तर वाया नाही घालू आपण.
हो ना, हाय ना हो दिवस देवी उठेपर्यंत. हा हाय म्हटलं दिवस मस्त फुल एन्जॉय करून घेऊ.
बाकीच्या नाही आल्या काय व रुपा गिपा? हा रुपा नाही दिसत, मंदा नाही, राधा नाही, हा ह्या गी नाही येत काय?
आल्या होत्या ना काकू, आल्या होत्या, गेल्या. आम्ही दोघी जणी होतो इथं गोष्टी करत, तर तेवढ्यात तुम्हीच आल्या.
हा काय, चला ना मग घरी चहा गी पेजा.
हा राहू द्या ना, आता येत होतो आम्ही तुमच्या घरी. आता तुम्ही इथंच आल्या, तुमच्याशी बोलणं झालं, हा भेटही झाली, आता जातो आम्ही घरी.
काहून बा, कुठं जावाचं आहे काय?
हो काकू, कामाला जाईन ना, कामाचा हो काय, इकडे मिरच्या तोडायला जातो आम्ही, तर कामाला जावं लागते.
हा काय, मला तर काही अतापता आहेच नाही हो. आता कोण कुठं जाते न कोण नाही, कोण घरी राहते, हा काहीच माहीत नाही मला. चला ना तुम्ही बी चला ना घरी. हा बबिताले मस्त गरम गरम चहा बनवायला लावतो. हा चहा घी घ्या आणि जा मग.
चला ना हो, चला ना, आता शांताबाई म्हणून राहिली तर तुम्ही भाव खाऊन राहिल्या. हा चहा प्यायला लागतेच किती टाइम. चला आता उभ्या उभ्या.
बरं चला बा, चला चला.
आणि माझ्या लाडक्या भाऊ आणि बहिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी नवरात्री. आत्ताच गेल्या रुपाताई घरी, आल्या होत्या आईच्या भेटीले, तर मी म्हटलं आई घरी नाही आहे, तर बसल्या बसल्यानं चालल्या गेल्या. हा काय काय म्हणे रुपा?
काय
नाही, अशाच आल्या होत्या त्या घुमत फिरत तुमच्या भेटीले, तुम्ही काही घरी नाही दिसल्या तर चालल्या गेल्या, मग येईन म्हणे संध्याकाळी. असं असं.
साडी गिडी तर मस्त घातली बबिता. हा कुठून घेतली साडी?
हे साडी काय आई नसता आणली होती, कोणत्या दुकानातून आणली तर आईच तर जाते कपडे घेवाले.
हा काय पसंत गिसंत तर चांगली आहे शांता काकूची साडी गिडी मस्त आहे. काकू किती आणली होती बबितासाठी?
हे काय 800 रुपयाची तर साडी होय व, मागच्या वर्षी घेतली होती, 800 रुपयाची साडी होय.
हा काय पण डिझाईन गिझाईन हा पॅटर्न गिटर्न तर चांगला वाटून राहिला 800 रुपयात. हा वाटत नाही 800 रुपयाची साडी आहे म्हणून. आणि ब्लाऊज मस्त शिवलंय ना कॉलरवाला.
हा शिवून पाव म्हटलं.
चांगलं वाटते ना ब्लाऊज.
हा काय कधी घालत नाही हाफ बायाचं, पण घालून पाव म्हटलं, चांगलं वाटते.
हो नेहमी लांब बायाचा घालत राहता तुम्ही वहिनी, चांगला वाटून राहिला ब्लाऊज.
अव बबिता, यायले चाय पेवाचा आहे तर चाय बनव बरं, मस्त गोड बनवजो. ठीक आहे, नाही बनवतो ना. दूध आहे का आणा लागन? आहे ना दूध गीध आहे, आणा गिना नाही लागत, बनवतो ना मी.
बस ना हो, बनवजो मग.
नाही ना काकू, कामाला जावाचं आहे ना आम्हाला. हा कुठं टाइम होईल ना मग आम्हाला कामाला जावाले, नाही तर बसलो असतो बा. बनवा वहिनी लवकर बनवा ना, जाऊ द्या बा. मी तर येत नाही होते पण काकू ना चालावं चालावं आणला आम्हाला जबरदस्ती.
हा काय काय होते तर 5-10 मिनिट लेट जा जा.
नाही तर काय मग. हा इकून उशिरा जा तर तिकून बी तर उशिरा सुट्टी भेटते.
हो ते की हाय, पण कायला जाणून बुजून उशीर करा म्हणतो. हा कामाला जा लागते माहित तर आहे, त्याच्यानं उशीर गिशीर नाही करत. लवकर चाललं जा आणि लवकर येऊन जा. मग संध्याकाळी देवीजवळ नाही या लागत काय. हा तिथं टाइमपास होते ना मग, बसणं उठणं बोलणं चालणं. हा मग अजून झोपाचाही टाइम होते.
हो हो, बिजी बिजीच आहे ना आता.
नाही तर काय मग काकू, काही म्हणा तुम्ही बिजी बिजी काय, बिजीच आहे ना मी, बिजी नाही तर काय मग, आता फुरसत नाही मला देवी उठेपर्यंत.
चांगलं आहे ना बाबा.
आई लक्ष्मीले नाही आणलं काय?
अहो आणत होती तिले, पण आलीच नाही ना. ते लेकरं दिसले तिले तर खेळायला लागले, तिथंच आहे देवीजवळ खेळून राहिले लेकरं लेकरं.
खेळू द्या ना वहिनी, खेळते तर आता लेकराबरोबर लेकरू खेळते, खेळू द्या, घेऊन ये जा मग थोड्या वेळानं. आता माईकचे दोन्ही लेकरं तिथंच आहे ना.
नाही तर काय, खेळू द्या, पण पडागिडाचं भेव लागते, त्याच्यानं लक्ष ठेवा लागते. नाही तर खेळाले गिळाले मनही नाही आहे म्हणा, पण लेकरायले नाही समजत ना कसं खेळाव काय खेळाव. पडले सवरले तर अजून आनंद आफत.
नाही राहतेत ना आता देवीजवळ, माईकचे राहते, सुनील भाऊ राहते, तिकडे सुभाष भाऊ राहते.
हो ते तर आहे म्हणा, पण आता माणसं काय लेकरायलेच पाहत राहीन काय, ते त्याच्या कामात राहते, गोष्टी करत राहते. आणि आता लेकरायले पाहिन का त्याचे कामं करन.
खेळू दे ना हो शांताबाई, खेळू दे ना, नाही हरपत ते लक्ष्मी, खेळू दे थोडा वेळ, मग घेऊन ये जो. घराघरात ठेवतं तिले, हा थोडीशी बाहेरची हवा घेऊ देत जाय.
माय शांता काकू, ते तर सांगितलंच नाही मग काय झालं काय नाही. हा भावनाचं
विचारणं चंद्रकलाले विचारणं, आता मले काय विचारतं बा, आता तब्येतीच्या आनं काही लक्ष देऊन नाही राहिली मी.
हा विचारा म्हटलं, आता लय दिवसाची भेट नाही झाली तर काय झालं बा, मीटिंग विटिंग ठरली होती ना तुमची, तुम्ही जाणार होते तर तेच म्हटलं कुठपर्यंत गोष्ट पोचली, हा येते नाही येत का दिवस घेऊन राहिले, त्याच्यानं विचारून राहिली बा. काहून काकू विचारलं नाही पाहिजे काय? हा काही नाराजगी आहे का?
नाही हो प्रीती, नाराजी गिराजी नाही आहे, आता ह्या तब्येतीच्या यानं लक्ष नाही देऊन राहिली मी. आता होऊ द्या म्हटलं नवरात्री नाही काय, देवी गी उठल्यावर पाहू ना. मागं जाणार होतो पण मीटिंग कॅन्सल केली मग.
काहून काहून कॅन्सल केली मीटिंग?
पोरीचे बाबा घरी नव्हते, त्याला अर्जंटमध्ये कुठं तरी जावं लागलं, त्याच्यानं मग मीटिंग कॅन्सल केली. आणि मग त्याच्या बाद हेच नवरात्र चालू, त्याच्यानं राहिलंच मग आता.
हा काय योगेश भाऊ दिसते मला देवीजवळ, पण विचारपूस नाही करत बा, काय विचारावं त्याले, चांगलं नाही वाटत. हो त्याच्यानं आम्ही विचारत गी नाही, प्रसाद गिसाद देतो म्हणा, बोलतो गेलतो कुठं गेलता काय गेलता, तर चांगला बोलते पण योगेश.
हो हो बोलते गिलते चांगला, पण आता टेन्शनच्यानं शांत शांत राहते तो, जास्त काही बोलत नाही.
हो आता मी काही टेन्शन नाही दे, काही बोलत नाही, काही चिडचिड नाही लागत त्याच्या मागं. त्याच्या हिशोबानं काय म्हणते ते ऐकून घ्या.
ऐकाच लागते ना काकू, आता समजून तर घ्याच लागन तुम्हाला नाही काय. हा आता एकटं एक पोरगा आहे तुम्हाला, समजून घ्या.
नाही तर काय व, त्याच्यानं समजवणं चालू आहे बापा त्याले, त्याचं तर मन नाही लागत कोणत्या गोष्टीत, ना जेवणात लागत ना कामात लागत, काही नाही काही नाही, गुमसुम गुमसुम राहते.
काही नाही होत, होते सगळं बरोबर होते, टेन्शन काही घेऊ नको म्हणा.
नाही तर काय व, मी बी हेच सांगून राहिली का टेन्शन कायले घ्या लागते बा, जे व्हायचं आहे ते तर होईनच, टेन्शन घेऊन कोण्या कामाचं, हा टेन्शन घेऊन बिमार पडणं आहे.
नाही तर काय मग. वहिनी बनवा ना तुम्ही चहा बनवा ना, जायचं आहे ना आम्हाला.
बरं बरं आणतो ना, आणतो चहा बनवून आणतो, बसा तुम्ही, आणतो मी पटकनच आणतो 5 मिनिटात.
हो बनवा मग, जास्त गोड काही बनवू जा नका, गोड गोड होते नाही तर.
ठीक आहे ना, गोड नाही बनवत, आणतो मस्त अद्रक वद्रक टाकून बनवतो.
ठीक आहे ना चालते, दूध जास्त असलं तर चालते पण गोड नाही पाहिजे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.